पाटील मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भूषण पाटील मुर्दाबाद. मुर्दाबाद. भूषण पाटील मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे भूषण
पाटील मुर्दाबाद. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा. ज्या पद्धतीने आज इथं भूषण पाटील.
आम्ही विविध संघटनेच्या महिला आणि राजेश्री संघमित्रा महिला सामाजिक बहुउद्देशीय फाउंडेशनच्या वतीने आज इथे प्रांत अधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि सदर जी घटना झालेली आहे 5 तारखेला, दिनांक 5 तारखेला भूषण बी पाटील नावाचा जो व्यक्ती आहे त्याने डोंबिवली इथून एका बारमध्ये बसलेला होता का हॉटेलमध्ये होता, ते तिथं बसून त्याने फेसबुकला लाईव्ह केलं आणि लाईव्ह करत असताना त्यांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अश्लील शिवीगाळ करत अपमान करण्याचा त्यांनी म्हणजे प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर जय भीम समाजाबद्दलही त्याने खूप गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करत अपमान केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्या पोलीस प्रशासन असतील, SP sir असतील किंवा DCP sir असतील त्यांच्याबद्दलही त्याने शिवीगाळ करत पोलिसांचा मी कोणाला घाबरत नाही ह्या भाषेमध्ये त्यांनी उच्चारलेलं आहे आणि असं अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करत पोलीस प्रशासनाचाही त्याने अपमान केलेला आहे. त्याचबरोबर ह्या महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे यांच्याबद्दलही अश्लील त्यांच्या आया बहिणीवरून त्यांना अश्लील शिवीगाळ करत त्यांच्या सौभाग्यवती आदरणीय रजनीताई सावकारे ह्या प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्ष असून त्या एक आदर्श समाजसेविका आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. अशा समाजसेविकाचा त्यांनी अश्लील शब्द शिवीगाळ करत जे मी तुम्हाला आता सांगूही शकत नाही अशा भाषेमध्ये त्यांनी म्हणजे त्यांना इतकं गलिच्छ भाषेमध्ये त्यांचा अपमान केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी सावकारेला ठोकेल आणि जगनला ठोकेल आणि त्यांच्या आमदार म्हणजे संजू भाऊंच्या मिसेसवर ॲसिड टाकून देईल तोंडावर असं त्यांनी जे धमकी दिलेली आहे, तर त्या धमकी आणि हे पोलीस प्रशासनावर झालेला प्रकार किंवा समाज बांधवांचे जी भावना दुखवली गेली, कुठेतरी महिला त्यांनी लेवा पाटील समाज असेल, थोरगण समाज असेल, सावदेकर समाज असेल, ह्या समाजाबद्दलही अपमानजनक वक्तव्य त्याने त्या व्हिडिओच्या माध्यमातून केले. त्या समाजातल्या महिलांबद्दल अश्लील शिवीगाळ करत अगदी गलिच्छ भाषेमध्ये त्यांनी शब्द वापरून महिलांचा पूर्ण संपूर्ण स्त्री जातीला अपमानास्पद आणि आम्हाला लज्जा निर्माण होईल जे आज मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही अशा भाषेत त्याने वक्तव्य केलेलं आहे. आणि ह्या सदर घटनेचा निषेध करण्यासाठी निवेदनाद्वारे आम्ही मागणी केलेली आहे की या केसमध्ये त्या त्या व्यक्तीला कोणत्याही पोलीस म्हणजे कोणत्याही वकील बांधवांनी, महाराष्ट्रातल्या कोणत्याही वकील बांधवांनी त्याला त्याची केस घ्यावी नको यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. पोलीस प्रशासनाने याची सखोल चौकशी करून यामध्ये कोणी मास्टर माइंड तर नाही की समाजात वारंवार ह्या घटना घडत आहे, कुठेतरी थांबलं पाहिजे.
त्याची चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर ह्या व्यक्तीची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालून 6 महिन्याच्या आत निकाल लागून त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी एक आमची कठोर मागणी याच्यामध्ये आहे. आणि ज्या हॉटेलमध्ये तो बसलेला असेल तिथले CCTV footage प्रशासनाने चेक करावे की त्या ठिकाणी त्याच्यासोबत आणखी कोणी व्यक्ती होतं का, आणि जर ते कोणी त्याच्यासोबत असतील तर त्या लोकांनाही या केसमध्ये आरोपी करण्यात यावं. जर तेवढं गलिच्छ वक्तव्य करत होता आणि ते लोक तिथे कसं काय ऐकून घेत होते, तर त्यामुळे सगळ्या गोष्टीचा चौकशी झाली पाहिजे. तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे, रजनीताई सावकारे आणि जगनभाऊ सोनवणे जे आमचे आंदोलनकर्ते आहे, बौद्ध समाजाचे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, यांच्या जीवाला कुठेतरी धोका आहे आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन मिळावं अशी पण आम्ही ह्या अर्जामध्ये रीतसर मागणी केलेली आहे. त्यामुळे आज आम्ही इथे विविध संघटनेच्या महिला, आपलं फाउंडेशन आणि माझ्या वकील मैत्रिणी आम्ही इथं आलेलो आहोत आणि सदर घटनेचं निवेदन आम्ही साहेबांना दिलेलं आहे आणि सखोल चौकशी करून कारवाई व्हावी अशी मागणी केलेली आहे.